नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 421 मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. उपघटक 6, बोधात्मक पैलूंव्यतिरिक्त विकासाचे इतर पैलू. विद्यार्थ्यांच्या विकासातील बोधात्मक किंवा प्रावीण्येतर पैलूंचे मूल्यनिर्धारण करण्याचे एकदा ठरवले की मग त्या पैलूंच्या वर्तन वैशिष्ट्यांचा मागोवा घेणे अपरिहार्य ठरते. या पैलूंमध्ये विद्यार्थ्यांच्या असंख्य कृतींचा व वर्तनाचा विचार येतो. व्यक्ती जे जे अनुभव ज्या ज्या घटकांविषयी घेते त्यासंबंधीचे विधायक किंवा विघातक असे दृष्टिकोन तिच्यामध्ये असू शकतात. कुटुंब, समाज, मित्र यांच्याविषयीची शेकडो मूल्ये व्यक्तीच्या मनोरचनेत वावरत असतात. व्यक्तीच्या अभिरुची क्षेत्रातही त्या खूपच विविधता आढळते. म्हणून अनेक विद्यार्थ्यांना एकच संस्था यासाठीचे अध्ययन अनुभव समर्थपणे देऊ शकत नाही. त्यांचे मूल्यमापनही अतिशय अवघड होऊन बसलेले आहे. त्यातच या क्षेत्रांशी निगडित असलेले शिक्षण हे अनौपचारिक शिक्षणात मोडणारे आहे. ते केवळ शाळा महाविद्यालयांपुरतेच सीमित नाही, ही पण एक मोठी अडचण आहे. कुटुंब जीवनातून व्यक्तीच्या जीवनात मूल्ये निर्माण होतात, समाजजीवनातून अभिवृत्ती घडतात हे लक्षात घेता शाळा महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांचे यासंबंधीचे मूल्यनिर्धारण करणे योग्य नाही. म्हणूनच शाळा महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांच्या केवळ व्यक्तिगत गुणांचा विकास करण्याचा प्रयत्न करावा. हे गुण असे की 1. व्यक्तिगत गुण, नियमितपणा, वक्तशीरपणा इत्यादी. सामाजिक गुण, सहकार्य, संघभावना इत्यादी. आणि अभिवृत्ती व मूल्ये जपणारे जे गुण आहेत ते आहे धर्मनिरपेक्षता आणि बुद्धिप्रामाण्य इत्यादी. विद्यार्थ्यांमधील अशा गुणांचा विकास शाळा महाविद्यालयातून सुलभतेने होऊ शकतो. विद्यार्थ्यांच्या या सर्व वर्तनाची वर्गवारी ही वैयक्तिक आणि सामाजिक गुण, अभिवृत्ती, आवड आणि मूल्ये या मुख्य शीर्षकाखाली करता येऊ शकते. अशा शीर्षकाखाली ज्या गुणांना निश्चितपणे आणि नियमितपणे विकास आणि मूल्यमापन करावयाचे आहे. ते गुण शाळा, महाविद्यालय किंवा तज्ज्ञ व्यक्तीकडून ठरवू शकते. त्यांच्या संख्या मात्र कमी असावी, जेणेकरून त्यांच्यावर लक्ष केंद्रित करणे शैक्षणिक संस्थांना व शिक्षकांना शक्य होईल. प्रथमतः शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या अन्य गुणवैशिष्ट्यांचे मूल्यनिर्धारण करावे असे वाटते व करणे शक्य आहे, त्या वैशिष्ट्यांची यादी करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या विकासातील खालील बाबींचा अंतर्गत मूल्यमापनात व्यापक समावेश करणे आवश्यक आहे. 1. अभ्यासानुसारी उपक्रम म्हणजे वादविवाद, सर्जनशील लेखन, नाट्य, संगीत, नृत्य, चित्रकला, खेळ व क्रीडा, जलतरण, समाजसेवा. शारीरिक आरोग्य यामध्ये उंची, वजन प्रमाण, छाती फुगविण्याची कक्षा, सर्वसाधारण आरोग्य. तिसरं आहे वैयक्तिक व सामाजिक गुणवैशिष्ट्ये. त्यामध्ये आहे शिस्त, नियमितपणा, वक्तशीरपणा, स्वच्छता, भावनिक स्थिरता, जबाबदारीची जाणीव, उपक्रमशीलता, कार्यप्रवण, सहकार्य, सामाजिक सेवेची जाण. त्याचबरोबर चौथा आहे अभिरुची. त्यामध्ये प्रतिअभ्यास, शिक्षक, शाळा अथवा महाविद्यालय कार्यक्रम, शाळा किंवा महाविद्यालय. आणि अभिरुचीचा दुसरा घटक आहे वाङ्मयीन, समाजसेवा, कलाक्षेत्र, संगीत, वैज्ञानिक. सातवा उपघटक पाहूया, प्रावीण्यतेतर विकास पैलूंच्या मूल्यमापनाची साधने. बोधात्मक क्षेत्रातील अनेक अध्ययन फलश्रुतीचे लेखी परीक्षेचे मापन करता येते, परंतु सामाजिक आणि वैयक्तिक वर्तनात झालेल्या अनेक प्रकारच्या महत्त्वाच्या बदलांच्या मापनासाठी वेगवेगळ्या प्रकारची पद्धती स्वीकारणे गरजेचे आहे. उदाहरणार्थ लेखन, वक्तृत्व, श्रवण, प्रकट वाचन, अभिनय, प्रयोगशाळेतील कृती, चित्रकला, खेळ, वाद्यसंगीत, नृत्य किंवा यांच्या मापनासाठी पारंपरिक मूल्यमापन पद्धती अपुरी आहे. तसे परिणामकारक नियोजन, साधनसामग्री उपयोग, नेतृत्व, सर्जनशीलता, चिकाटी आणि परावलंबित्व यासारखे गुणांसाठीही नव्या व वैशिष्ट्यपूर्ण मूल्यमापन तंत्राची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे समाजकल्याणाची तळमळ, मनाचा मोकळेपणा किंवा चौकस वृत्ती यासारख्या सामाजिक अभिवृत्तींचे मूल्यमापन करावयाचे असेल तर आपल्या वैशिष्ट्यपूर्ण अशा मूल्यमापन तंत्राची आवश्यकता आहे. वरील सर्व विचार करता मूल्यमापनासाठी आपल्याला खालील पद्धतींचा तंत्रशुद्ध वापर करता येईल. 1. विद्यार्थी वर्णन करीत असताना किंवा कृती करीत असताना त्यांचे निरीक्षण करून वर्तन ठरविणे. 2. कृतींची फलनिष्पत्तीची गुणवत्ता निरीक्षण करून ठरविणे. 3. सहकाऱ्यांचे मत अजमाविणे व त्यांच्या आधारे सामाजिक संबंधांचे मूल्यमापन करणे.
4. प्रत्यक्ष त्यालाच प्रश्न विचारून दर्शविलेल्या अभिरुचीचे मूल्यमापन करणे. वरील निरीक्षणात्मक किंवा स्वयंप्रतिवेदनात्मक तंत्रे ही काहीशी व्यक्तिनिष्ठ आणि उपयोगात आणण्यासाठी भरपूर वेळ व परिश्रम करणारी आहेत. तरीही ती निरनिराळ्या महत्त्वाच्या वर्तनांचे मूल्यमापन करण्यासाठी अतिशय उत्तम साधने समजली जातात. अशा रीतीने व्यक्तींच्या व्यक्तिमत्त्वाच्या प्रावीण्यतेवर विकास पैलूंचे व त्यातही भावात्मक पैलूंचे मूल्यमापन करण्याचे दोन तुटक मार्ग आहेत. एक म्हणजे स्वयंप्रतिवेदनाचा, ज्यात व्यक्ती स्वतःच स्वतःच्या भावना, कृती व विचार यांची माहिती देते. दुसऱ्या प्रकारात मूल्यमापकांचे निरीक्षण महत्त्वाचे ठरते. यात निरीक्षक व्यक्तीच्या वर्तनाचे निरीक्षण करतो किंवा इतरांना व्यक्तीच्या वर्तनाविषयी माहिती विचारतो. हे दोन्ही मार्ग व्यक्तींच्या भावात्मक आणि कारक विकासाच्या मूल्यमापनासाठी उपयुक्त ठरू शकतात. आठवा मुद्दा आहे मूल्यनिर्धारणाचा अर्थपूर्ण अहवाल. शालेय क्षेत्रातील प्रावीण्यापेक्षा प्रावीण्येतर विकास पैलूंचे स्वरूप पूर्णपणे वेगळे असल्याने त्यांच्यासाठी वेगळ्या प्रकारे मूल्यनिर्धारणाची आवश्यकता आहे. संपादित विकास वैशिष्ट्यांचे आंतरीकरण हाही या क्षेत्रातील विकास निश्चित करणारा महत्त्वाचा निकष आहे. या आंतरीकरणाची माहिती संख्यात्मक स्वरूपात सांगणे हास्यास्पद ठरते. म्हणून विद्यार्थ्यांच्या प्रावीण्येतर क्षेत्राचा विकास करणारा शैक्षणिक कार्यक्रम हा अध्यापन, अध्ययन आणि मूल्यमापन यांच्या स्वरूप व पद्धतीच्या बाबतीत पूर्णपणे वेगळाच असला पाहिजे. या क्षेत्रातील मूल्यमापन हे अंतर्गत असणार हे उघडच आहे. बहिस्थ परीक्षकाने विशिष्ट विद्यार्थ्यांचे त्यांच्या सहाध्यायाशी असलेल्या संबंधांचे वा केलेल्या वर्तनाचे असू शकत नाही, कारण हा बाहेरचा परीक्षक विद्यार्थ्यांच्या फार काळ संपर्कात येऊ शकत नाही. विद्यार्थ्यांच्या या क्षेत्रातील मूल्यनिर्धारणावर विद्यार्थ्यांचा आणि समाजाचा विश्वास बसण्यासाठी हे मूल्यनिर्धारण विद्यार्थ्यांच्या सतत संपर्कात असलेल्या शिक्षकांकडूनच झाले पाहिजे, कारण सातत्याने आणि अनौपचारिकपणे झाले तरच ते विश्वसनीय व यथार्थ होईल. अशा विश्वसनीय व यथार्थ मूल्यमापनाचा अहवाल विद्यार्थ्यांच्या प्रगतीपत्रकात त्यांच्या प्रावीण्यप्राप्तीच्या प्रगतीबरोबरच देता येणेही सहज शक्य आहे. पाठाचा सारांश पाहूया.
अंतर्गत आणि बहिर्गत परीक्षा या शिक्षणात महत्त्वाच्या भूमिका बजावतात. अंतर्गत परीक्षा ही अध्यापन प्रक्रियेचाच एक भाग असते. बहिर्गत परीक्षा ही मात्र विद्यार्थ्यांच्या अंतिम संपादन करण्याचे मूल्यमापन करणारी असते. 1973 नंतर विद्यापीठ अनुदान आयोगाने विद्यापीठाच्या परीक्षेत सुधारणा घडवून आणण्यासाठी बरेच यशस्वी प्रयत्न केले. परिणामकारक आणि अर्थपूर्ण परीक्षेसाठी प्रश्नपत्रिका, अभ्यासक्रमात तपशीलवार किंवा परीक्षेचा शास्त्रशुद्ध आराखडा आणि गुणांकन पद्धतीचे नियोजन यांची आवश्यकता असते. तथापि परीक्षा पद्धती केवळ शैक्षणिक फलश्रुतीच्या केवळ एकाच क्षेत्राचे मूल्यनिर्धारण करू शकते. विद्यार्थ्यांच्या विकासाचे व्यापक व सर्वांगीण मूल्यमापन होणे गरजेचे आहे. त्यासाठी मूल्यमापनाची अनेक तंत्रे उपलब्ध आहेत. व्यापक मूल्यमापनाचा अर्थपूर्ण अहवाल विद्यार्थ्याला व संबंधित व्यक्तींना सादर करणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.